हाय फ्रेंड्स, आपल्या सर्वांचं आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये म्हणजेच MY Creative Education या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की गणित किती महत्वाचं असतं. गणिती क्रिया करत असताना आपण वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रिक्स वापरत असतो, वेगवेगळ्या प्रकारच्या क्लुप्त्या वापरत असतो आणि त्याचबरोबर काही फॉर्म्युलेज असतात त्याचा वापर करून म्हणजे सूत्रांचा वापर करून आपण त्या गणिती क्रिया अचूक करत असतो. जर आपल्याला गणिती क्रिया किंवा गणिताच्या माध्यमातून अचूक उत्तर मिळवायचं असेल तर आपल्याला फॉर्म्युलेज, ट्रिक्स, क्लुप्त्या या सर्व गोष्टी माहिती असणं अत्यंत गरजेचं असतं. म्हणजेच काय, तर आपण त्याच्या माध्यमातून अचूक उत्तर मिळवतोच, परंतु कमी वेळेत ते आपण उत्तर मिळवतो, म्हणजेच अचूक आणि कमी वेळेत मिळवलेले उत्तर. ठीक आहे, तर आज आपण आपल्या टॉपिकच्या माध्यमातून जो घटक समजून घेणार आहोत त्याचं नाव आहे विभाज्यतेची कसोटी भाग 1. विभाज्यतेची कसोटी भाग 1. आता भाग 1 का म्हटलेला आहे, तर आजच्या टॉपिकच्या माध्यमातून फक्त आपण 5 कसोट्या समजून घेणार आहोत आणि राहिलेल्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत, कारण व्हिडिओ मोठा झाला की आपण कंटाळतो आणि कंटाळा केला की ती माहिती आपण अर्धवट समजून घेतो, म्हणजेच ती आपल्याला अधिक फायदेशीर ठरत नाही. म्हणून व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजेच आपल्याला ती संपूर्ण माहिती व्यवस्थित समजायला मिळेल. ओके, प्रथम आपण समजून घेऊया विभाज्यतेची कसोटी म्हणजेच काय. आता या ठिकाणी डेफिनेशन आहे, एखाद्या संख्येने दुसऱ्या संख्येला पूर्णपणे भाग जातोय का? एखाद्या संख्येला दुसऱ्या संख्येने पूर्णपणे भाग जातोय का हे पाहण्यासाठी जे काही नियम तयार केलेले असतात त्या नियमांनाच आपण विभाज्यतेची कसोटी असे म्हणत असतो. आता हे तपासून पाहत असताना आपण काय करत असतो, तर भागाकार करून पाहत नाही आपण, तर आपण काय करत असतो, तर जी काय एक संख्या दिलेली असते त्या संख्येला इतर एखाद्या संख्येने भाग जात असेल तर ती त्या संख्येने विभाज्य असणारी संख्या असते आणि त्यालाच विभाज्यतेची कसोटी असे म्हणतात. ओके, तर त्यासाठी काही नियम आहेत, ते नियम आपण समजून घेऊया आणि त्या नियमांशी निगडीत असणारे जी काही कसोटी असेल त्या कसोटी समजून घेण्यासाठी एक एक दोन दोन उदाहरण दिलेले आहेत, ते उदाहरण आपण समजून घेणार आहोत. पहा, पहिला नियम आहे दोनची कसोटी. पहिला नियम कोणता आहे? दोनची कसोटी. दोनच्या कसोटीमध्ये काय म्हटलेलं आहे तर ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असल्यास त्या संख्येस दोनने निशेष भाग जातो. निशेष भाग म्हणजेच काय तर पूर्ण भाग जाणार, बाकी 0. ओके, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यांच्यापैकी एखादा अंक असेल तर ती असते दोनची कसोटी. एक्झाम्पल म्हणून पहा, या ठिकाणी 8246 ही संख्या आपल्याला दिलेली आहे. 8246 ही संख्या आपण समजून घेतोय. मग काय, जी संख्या दिलेली आहे ती दोनने विभाज्य असेल का? तर आपण नियमानुसार समजून घ्यायचं झालं तर जर दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यांच्यापैकी एखादा अंक असेल तर ती संख्या असते दोनने विभाज्य, ही निशेष भाग जाणार. म्हणजेच एकक स्थानी 6 असल्यामुळे यांच्यापैकी एक अंक आहे, म्हणजेच ही संख्या कशा आहे? दोनने निशेष भाग जाणारी आहे. म्हणजेच 8246 ही दोनने विभाज्य आहे. दुसरी संख्या पहा, 4721. एकक स्थानी अंक कोणता आहे तर 1 आहे. यांच्यापैकी आहे का तर नाही. म्हणजेच 4721 ही संख्या दोनने विभाज्य नाही. लक्षात आलं? खूप सिंपल आहे. दुसरा नियम पहा, तीनची कसोटी. तीनच्या कसोटीमध्ये काय म्हटलेलं आहे? दिलेल्या संख्येतील सर्व अंकांच्या एकूण बेरजेस तीनने भाग गेल्यास त्या संख्येस तीनने निशेष भाग जातो. ओके, पाऊस पडतोय, परंतु पत्रा आहे म्हणून थोडासा पावसाचा आवाज आहे, पण जरा कॉन्सन्ट्रेट करा म्हणजेच तुम्हाला ते समजेल. ओके, पहा तीनची कसोटी. दिलेल्या संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेस, जी काही संख्या दिलेली असेल त्या संख्येत जेवढे अंक असतील त्या अंकांची बेरीज करायची आणि त्या बेरजेला तीनने भाग लावायचा. जर समजा तीनने ती संख्या भागली जात असेल तर ती संख्या दिलेली संख्या तीनने विभाज्य असते. बघा एक्झाम्पल म्हणून या ठिकाणी पहा, 34,512, 34,512 ही संख्या दिलेली आहे. आपल्या नियमानुसार आपण काय करतो तर यांची प्लस करायची.
आणि जी काही बेरीज आलेली असेल त्या बेरजेला 3 ने भाग लावायचा. पहा, 3 आणि 4 7, 7 आणि 5 12, 12 आणि 1 13, 13 आणि 2 15. जर 15 ही संख्या 3 ने भाग जाणारी आहे. जर समजा बेरजेला 3 ने भाग जात असेल तर ती संख्या जी काही असेल 34,512 ही 3 ने निशेष भाग जाणारी आहे. पुढचे पहा, बेरीज करायची. 3 आणि 2 5, 5 आणि 5 10, 10 आणि 6 16. 16 या संख्येला 3 ने निशेष भाग जातो का? म्हणजे 3 ने भाग जातो का? तर नाही. ओके, म्हणजेच ती निशेष भाग जाणारी नाही. पुढे पहा, 9 आणि 8 17, 17 आणि 6 23, 23 आणि 7 30, 30 आणि 3 33. 33 या संख्येला 3 ने भाग जातो का? 3 1 3, 3 1 गेला भाग, निशेष भाग गेला. म्हणजेच ही संख्या सुद्धा 3 ने निशेष भाग जाणारी आहे. ओके, पुढे पहा, व्यवस्थित समजून घ्या. तुम्हाला एक्झाम्पल सोडवायला दिले जाणार आहे आणि ज्यांना एक्झाम्पल सोडवता आले असतील, जे कमेंटद्वारे आपले उत्तर कमेंट करतील त्यांची नावे पुढच्या व्हिडिओतून त्यांचा कौतुक केला जाणार आहे, लक्षात ठेवा. म्हणून हे नियम समजून घ्या आणि नियमांच्या आधारे जे काही एक्झाम्पल तुम्हाला सॉल्व्ह करायला दिलेले असतील ते सोडवा. तुमच्या नावासहित तुमचं उत्तर कमेंट करा. जर उत्तर अचूक असेल तर तुमचं नाव पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून पब्लिश केलं जाईल. उत्तर चुकलं असेल तर सर्वांच्या माहितीसाठी ते उत्तर तुम्हाला कसं आलं ते समजवलं जाईल, म्हणून उत्तर द्यायला विसरू नका. पुढची कसोटी 4ची, नियम तिसरा 4ची कसोटी. बघा, दिलेल्या संख्येतील शेवटच्या 2 अंकांनी तयार होणाऱ्या संख्येस 4ने विशेष भाग गेल्यास अथवा संख्येच्या शेवटी दोन्ही अंक 0 असल्यास 4ने ती संख्या विभाज्य असते. खूप सिंपल आहे. कसं? तर ही जी काही संख्या दिलेली आहे बघा, 57,836. या ठिकाणी पहिला नियम म्हणतोय की शेवटच्या 2 अंकांनी तयार होणाऱ्या संख्येला जर 4ने भाग गेला तर ती 4ने निशेष भाग जाणारी संख्या असते. म्हणजेच शेवटी संख्या आहे 36, 36, 36 ला 4ने भाग जातोच, 4 नवे 36, म्हणजेच ही संख्या 4ने विभाज्य आहे. किंवा दिलेल्या संख्येच्या एकक आणि दशक स्थानी म्हणजे शेवटून 2 स्थानावर जर 0 असतील तर ती संख्या 4ने विभाज्य असते. पुढची संख्या पहा, या ठिकाणी संख्या मोठी आहे 2,64,792, बरोबर? 2,64,792 ही संख्या 4ने विभाज्य असेल का? तर विभाज्य आहे. कशी विभाज्य आहे? तर शेवटून असणाऱ्या दोन अंकांची जी काही संख्या तयार होते ती म्हणजेच 92. आता 92 या संख्येला 4ने निश्चित भाग जातो, तो कसा? बघा, 92 ला भाग लावा, 4 1 4, 4 2 8, 4 2 8, एक शिल्लक राहिला म्हणजेच 12, 4 3 12, म्हणजेच भाग जातो, बरोबर ना? काय म्हटलेलं आहे? शेवटच्या दोन अंकांनी तयार होणाऱ्या संख्येस जर भाग जात असेल तर ती मोठी संख्या असो किंवा लहान संख्या असो, ती 4ने विभाज्य असते. हा नियम आहे 4च्या कसोटीचा. ओके, 5ची कसोटी पहा. संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असल्यास त्या संख्येस 5ने निशेष भाग जातो. दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 5 किंवा 0 असेल तर ती संख्या 5ने निशेष भाग जाणारी असते. निशेष म्हणजे पूर्ण भाग जाणारी असते. एकक स्थानचा अंक पाहायचा आणि त्यानुसार ठरवायचं. पहा या ठिकाणी 2415, एकक स्थानी अंक कोणता आहे? 5 आहे. आपल्या नियमामध्ये काय म्हटलेलं आहे? एकक स्थानी 5 किंवा 0 असेल तर ती संख्या असते 5ने निशेष भाग जाणारी. 5 असल्यामुळे ती 5ने निशेष भाग जाणारी आहे. एकक स्थानी 0 असल्यामुळे 5ने विभाज्य आहे. एकक स्थानी 4 असल्यामुळे म्हणजे दिलेल्या संख्यांपैकी एखादा अंक आहे का? तर नाही, म्हणजे ती संख्या 5ने विभाज्य नाही. सिंपल आहे, लक्षात येत आहे का? पुढे पहा, 6ची कसोटी. 6ची कसोटी समजून घेत असताना आपण ऑलरेडी या ठिकाणी 2ची आणि 3ची कसोटी समजून घेतलेली आहे. तोच निकष या ठिकाणी अटॅच होतोय. पहा, ज्या संख्येस 2 व 3 ने निशेष भाग जातो, बघा, ज्या संख्येस 2 व 3 ने निशेष भाग जातो त्या संख्येस 6 ने ही भाग जातोच. म्हणून आपल्याला 2 आणि 3ची कसोटी लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. म्हणून अशा वेळेस 2 व 3ची कसोटी वापरावी लागते. एक्झाम्पल म्हणून या ठिकाणी एक संख्या दिलेली आहे, पहा, 5334. बघा, सुरुवातीला आपण 2ची कसोटी या ठिकाणी वापरून पाहूया. एकक स्थानी 4 आहे, या ठिकाणी म्हटलेलं आहे जर दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 अंक यापैकी एखादा अंक असेल तर ती संख्या 2 ने कशी असते? 2 या अंकाने विभाज्य असते. ओके, म्हणजे 2ची कसोटी या ठिकाणी अटॅच होते. आता 3ची कसोटी पहा, 5 अधिक 3 अधिक 3 अधिक 4 यांची बेरीज करा. 5 आणि 3 8, 8 आणि 3 11, 11 आणि 4 बरोबर 15. म्हणजेच 15 या संख्येला 3 ने निशेष भाग जातो. जर समजा 2 आणि 3 ने निशेष भाग जात असेल तर 6 ने सुद्धा त्या संख्येला भाग जाणारच, यात शंका नसावी. ओके, आपण फक्त 5 कसोट्या समजून घेतल्यात. 2ची कसोटी, 3ची कसोटी, 4ची कसोटी, 5ची कसोटी आणि 6ची कसोटी. या 5 कसोट्यांवर आधारित तुम्हाला फक्त 3 एक्झाम्पल सोडवायला दिलेले आहेत. पहा या ठिकाणी 1, 2, 3 उत्तर तुम्हाला या ठिकाणी शोधायचे आहेत. 6ने निषेध भाग जाणारी संख्या या 4 पर्यायापैकी कोणते असेल ते अचूक शोधा. आपलं उत्तर कमेंट करा. तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं कौतुक 100% केलं जाईल. फक्त तुम्ही कमेंट करायला विसरू नका तुमच्या नावासहित. ओके, किंवा सोडवलेला जर एखादा पेज असेल त्या पेजचा फोटो जरी तुम्ही सेंड केला कमेंट बॉक्समध्ये तरी नो प्रॉब्लेम. उत्तम. दुसरा एक्झाम्पल आहे, 5ने निशेष भाग जाणारी संख्या कोणती ते शोधा, 4ने निशेष भाग जाणारी संख्या कोणती ते शोधा. उत्तर अचूक निवडा, आपलं उत्तर कमेंट करा आणि स्वतःच कौतुक करून घ्या. कौतुक केल्याचा फायदा काय होतो, आपल्याला आणखीन पुढे जे काही एक्झाम्पल असतील ते सोडवण्यासाठी आपल्याला प्रोत्साहन मिळत असतं. जसं तुम्ही कमेंट करता, कमेंट केल्याने माझं सुद्धा प्रोत्साहन, म्हणजे मला सुद्धा प्रोत्साहन मिळत असतो, माझा उत्साह वाढत असतो आणि म्हणून कमेंट महत्वाचे आहे, कौतुक महत्वाचं आहे. ठीक आहे, तर राहिलेल्या ज्या काही कसोट्या आहेत त्या आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. आता एवढंच. जर आपल्याला माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, अधिकाधिक शेअर करा, जेणेकरून इतरांना सुद्धा ती माहिती समजायला मिळेल. ओके, ठीक आहे, टेक केअर, बाय.